काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला लोन देऊ का म्हणले लोन नाही सर म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला शब्द पाळला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ असून माळाजवळ बी कसं जे तुतरी म्हणलं त्याला तुतारी जे करण्यासारखं आहे त्याला कमळ ते विलयतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला ताई ताई। ते विकार घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसी मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस हो विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मत घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुथ वरील सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकली होती हे बी तितकच खरं बरोबर प्रमाणे दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसते यंत्र पैसे दिले यंत्रा पैसे बी दिलेत बाप्पाला पैसे काय झालं सापुत्र्या निकडं गेलो हो आम्ही आता ह्याला वाळगाला सगळे यंत्रणा माध्यम ह्या मी प्रामाणिकच बाप्पाचं काम यावेळेस म्हणा तो काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बघायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणी होतं बरोबर म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र रात्र थांबलो मुंबईत हे आराम करून खालच्या पातळीला कोण धन्यवाद अरे लय माय खाली म्हणून तो त्यांच्या बरोबर यायचं ना आपलं त्यांना खेटून आपण काही विषय नाही बीड मध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू मी फोड फाटका माणूस खेळतो अरे मी हा तुम्ही तर हा आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो मग ते फोडणे तुम्ही माझे त्याला एक ठोका दगर, एक आपण पन्नास हजार प्लस एक कोटी दोन कोटी खर्च बोलत आपल्या सगळ्या गटोक्यात नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा तसलं नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते लोक जाहीर चॅलेंज करतो लोक